शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या आपल्या लाडक्या आवडत्या युट्यूब चॅनलला मी ऋषिकेश पगार, माझे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर सुनील दिंडे सरांसोबत आपलं खूप खूप स्वागत करत असताना मित्रांनो, आजचा व्हिडिओचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. फुल पिकामध्ये आपल्याला येत्या 15 दिवसात म्हणजे येत्या दसरा दिवाळीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त फुलांची संख्या वाढवून आपल्याला कसे उत्पादन घ्यायचे आहे त्यावर आदरणीय सरांकडून आपण माहिती घेणार आहोत. पण त्या अगोदर आपण चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरायचं नाही आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरायचं नाही. सर
नमस्कार शेतकरी बांधवांनो, येत्या दसरा दिवाळीमध्ये तुमचा झेंडू असेल, त्याचप्रमाणे शेवंती असेल, ज्या ज्या फुलांना डिमांड असते, मग आपल्या हातामध्ये अजून 15-20 दिवस आहेत. आपण जर बघितलं अशा पद्धतीने ज्या कळ्या निघतायत, फुटवा होतोय, कळ्या निघतात, या कळ्यांची संख्या वाढवण्यासाठी आणि अधिकचा फुटवा मिळून जास्तीत जास्त कळ्यांची संख्या मिळून फुलांची संख्या, फुलाचं वजन, फुलाची क्वालिटी आपल्याला कशी चांगली ठेवता येईल त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण शेवंतीच्या प्लॉटमध्ये उभे आहोत, ज्या शेतकऱ्याच्या शेवंतीच्या प्लॉटमध्ये उभे आहोत, पुढच्या 20 दिवसामध्ये कळ्या बाहेर येतील आणि दसरा दिवाळी जो काही एक महिन्याचा पिरियड आहे तिथं फुलांना जे डिमांड असतं तिथं चांगला डिमांड असताना बाजारभावाचा दर्जा किंवा बाजारभाव चांगला मिळत असताना आपल्या पिकामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी जे गेल्या 2 वर्षापासून फुल पिकामध्ये मार्गदर्शन घेत आहे त्या शेतकऱ्याचं नाव जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
गोरख एकनाथ बनकर, सातपूर, जिल्हा नाशिक, तालुका नाशिक, जिल्हा नाशिक.
तालुका जिल्हा नाशिक. आपण किती दिवसापासून डॉक्टर किसानचं फुल पिकामध्ये मार्गदर्शन घेत आहे?
जवळजवळ 5 एक वर्ष झाले. आम्ही 5 एक वर्षापासून मार्गदर्शन घेतोय आम्ही.
काय वाटलं तुम्हाला?
पावडरी वगैरे सगळ्या व्यवस्थित आहे आणि पीकही पण चांगले येतं आणि उत्पादन पण चांगलं निघतं आणि खर्च खूप कमी होतो असं.
बर, म्हणजे दरवर्षी तुम्ही डॉक्टर किसानकडं शेवंती असेल, इतरही फुलपीक
हां, शेवंती असो, मिरची असो, टमाटे असो, आम्ही सगळ्यांचं शेड्यूल वापरलेले आहे.
आणि ते शेड्यूल वापरून तुम्हाला फायदा होतो का?
हो, फायदा झालेला आहे ना.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेतली. परत एकदा त्यांचा मोबाईल नंबर जाणून घेतो. आपला मोबाईल नंबर सांगा.
7588551589.
आता ही शेवंती आहे आपली. पुढच्या म्हणजे आता कळ्या लागायला आपण जर बघितलं, कळ्या लागायला सुरुवात झाली.
हो
आपला दसरा आहे 2 ऑक्टोबरला, आपला व्हिडिओ आहे आज 17 सप्टेंबरला, म्हणजे अजून 15 दिवसांनी दसरा आहे.
हो.
आणि आपला व्हिडिओचा विषय तोच आहे की झेंडू असेल, तुमचा शेवंती असेल, जे जे फुल पिकं आहेत त्या फुल पिकांमध्ये आपल्याला 15-20 दिवसामध्ये कळ्यांची संख्या कशी वाढवता येईल आणि त्यासाठी या ज्या खराब वातावरणामध्ये या फुल पिकावर येणारा करपा असेल, झांतो असेल आणि कळीची संख्या कमी मिळत असेल तर आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे. त्या संदर्भामध्ये जर कळी निघते अशा पद्धतीने जे तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय, ही कळी निघताना आपण जमिनीच्या माध्यमातून एकरी 1 लिटर हॅपी न्यूज, 5 किलो 060 20, 500 ग्रॅम बोरान हे अन्नद्रव्य व्यवस्थापन दिल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपल्याला सकाळचं दव बादड पडत असेल त्यावेळेस करपा रोगाचा प्रादुर्भाव, फुलांची गळती, फुल पिवळं पडतंय, कळी पिवळी पडते, फुलामध्ये रूपांतर होत नाही, त्यावेळेस आपल्याला फवारणी करायची. त्या ठिकाणी 200 लिटर पाण्याला मॅक्सवेल, फिनिक्स हायटेकचा मॅक्सवेल 200 ते 250 मिली, कुमानेल 500 मिली, रोको 200 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. पुढचे 2-3 दिवस जाऊ द्या, त्याच दरम्यान तुम्हाला थ्रिप्स असेल, मावा असेल, त्याचप्रमाणे रेड माइट्स असेल, पिवळा कोळी, कोळी ज्याला आपण म्हणतो, माइट ज्याला आपण म्हणतो, रेड आणि येलो, त्यासाठी आपण पुढची फवारणी केली गेली पाहिजे. झेडएलएक्स 250 मिली, 1144 11 500 ग्रॅम आणि डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह 500 ग्रॅम 200 लिटरचं प्रमाण आहे. याच्यामुळं काय होणार, फुलांच्या कळी निघण्याच्या पिरियडमध्ये कळीचं रूपांतर फुलामध्ये चांगलं होईल आणि त्या फुलांवर कुठल्याही प्रकारे थ्रिपचा अटॅक होणार नाही, पांढऱ्या माशीचा अटॅक होणार नाही, पिवळा आणि लाल कोळीचा अटॅक होणार नाही. त्यानंतर परत 3-4 दिवस जाऊ द्या, 3-4 दिवसानंतर तुम्हाला फुलं निघायला सुरुवात होत आहे, फुलं निघायला सुरुवात होत आहे. जे हॅपी न्यूज बोरान दिलं तिथून 10-12 दिवसानंतर फुलं उमलायला सुरुवात होते. दसरा 2-3 दिवस राहिलेला आहे, नवरात्र सुरू झालंय, दसरा 2-3 दिवस राहिलाय. अशा वेळेस तुम्हाला 200 लिटर पाण्याला त्या फुलाची साईज चांगली मिळवण्यासाठी, त्या फुलाचा आकर्षक रंग मिळवण्यासाठी 200 लिटरला वेगो मास्टर 500 मिली, टेककॅल 500 मिली आणि बोरान 100 ग्रॅम असा एक स्प्रे केल्यानंतर त्याच दरम्यान पाऊस येतोय, दव बादड पडतंय, अशा वेळेस परत एकदा करप्या रोगाचा प्रादुर्भाव झाला नाही पाहिजे, फुलं खराब नाही झाली पाहिजे, त्याच्यासाठी 200 लिटरला कोणतं बुरशीनाशक आपण त्या ठिकाणी घेतलं पाहिजे. इथं तुम्हाला फवारणी करायची 200 लिटर पाण्यामधून मेरिऑन 80 मिली, टचअप 500 ग्रॅम अशी एक फवारणी केल्यानंतर तुम्हाला पहिला तोडा झाल्यानंतर लगेच ड्रिपच्या माध्यमातून जे हॅपी न्यूज दिलं तिथून 12 ते 15 दिवसानंतर एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक आणि त्या 4 स्ट्रोक सोबत तुम्हाला घ्यायचंय 4 किलो पॉवर सोल्युशन 10-40-40. हे दिल्यानंतर दुसरा तोडा येईल त्यावेळेस तुम्हाला वरतून फवारणी करायची. नीट लक्षात घ्या, वरतून फवारणी करत असताना फुलांचं वजन, वजनावर आपण फुलं विकतोय, फुलांचं वजन आपल्याला चांगलं मिळालं पाहिजे. ते वजन मिळवण्यासाठी वरतून काय फवारणी केली पाहिजे, नीट लक्षात घ्या. परत एकदा शेतकऱ्याकडे येतो, तुम्हाला सांगणारच आहे. बनकर साहेब, एकच प्रश्न विचारतो, गेल्या 4-5 वर्षापासून वेगवेगळ्या पिकांमध्ये तुम्ही डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेताय. आता आपला प्लॉट म्हणजे सुरू नाही झाला, गेल्या वर्षी मी येऊ शकलो नाही, त्याच्या पाठीमागच्या वर्षी येऊ शकलो नाही, कळ्या निघताय आणि तुम्हाला 100% विश्वास आहे की डॉक्टर किसानच्या माध्यमातून आतापर्यंत तुम्ही टोमॅटो असेल, मिरची असेल, तुमचं शेवंती असेल, खूप पिकांमध्ये मार्गदर्शन घेतलं आणि का सातत्याने घेता, इतर शेतकऱ्यांना एका वाक्यात काय सल्ला द्याल?
एका वाक्यात सल्ला द्यायचा म्हणजे असं का जो आपण दिलेल्या पावडरी आणि त्याचा रिझल्ट खूप छान आहे आणि खर्च खूप कमी होतो आणि त्या रिझल्ट लवकर भेटतो.
नक्की
हो, तर त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यात कळी निघण्याचा जो कालावधी आहे तो लवकरात लवकर आणि फुलं पण खूप छान निघतात आणि साईज पण चांगली भेटते.
साईज पण चांगली भेटते, वजन चांगलं.
हो, आणि वजन पण चांगलं भेटतं.
म्हणजे मी काय तुम्हाला जबरदस्ती केली का हे बोलायला?
नाही.
तुमचा वैयक्तिक अनुभव आहे ना?
वैयक्तिक वैयक्तिक अनुभव आहे आमचा.
नक्की.
हो.
मित्रांनो, आता तुम्हाला तो स्प्रे सांगणार होतो की वजन वाढवण्यासाठी आणि फुलांची किपिंग क्वालिटी चांगली मिळवण्यासाठी तुम्हाला दुसऱ्या तिसऱ्या तोड्याला काय फवारणी करायची, तिथं तुम्हाला फवारणी करायची. CPPUचा वापर फुलांमध्ये देखील कसा केला गेला पाहिजे. ॲजिटेक CPPU तुम्हाला घ्यायचं आहे 200 लिटरला फक्त आणि फक्त 150 मिली. त्याच्यासोबत पोटॅशियम सोनाईट 600 ते 800 ग्रॅम, बोरान हे सूक्ष्म अन्नद्रव्य 100 ग्रॅम, रोको हे बुरशीनाशक 200 ग्रॅम. आणि ज्या वेळेस तुम्ही दुसऱ्या तोड्याला दुसऱ्या तोड्याच्या दरम्यान एकरी 5 लिटर फोस्ट्रोक आणि 4 किलो 10-40-40 देत आहे, तिथून 8-9 दिवसांनी परत एकदा जमिनीच्या माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी ॲप्लिकेशन द्यायचं आहे की सातत्याने आपल्याला 13, 14, 15, 16 तोडे कसे मिळतील. त्या ठिकाणी एकरी ज्या वेळेस 5 लिटर फोस्ट्रोक आणि 4 किलो 10-40-40 देतात, तिथून 8 ते 9 दिवसांनी पुढचं ॲप्लिकेशन देत असताना 500 ग्रॅम धनकीर्तीचं रॅडिक्स आणि त्याच्यासोबत फिनोलेक्सचं 5 किलो 15-30-15 या खताची मात्रा 7व्या 8व्या तोड्याला तुम्हाला त्या ठिकाणी द्यायची. म्हणजे जवळजवळ 15-20 दिवसाचा गॅप त्या ठिकाणी खतांमध्ये जातोय. पहिलं ॲप्लिकेशन हॅपी न्यूज कळी निघते त्यावेळेस, त्यानंतर 10-12 दिवसांनी कळी निघते, पहिला तोडा येतोय, दुसऱ्या तोड्याला तुम्ही फोरस्ट्रोक आणि 40 10-40-40 देत आहे. त्यानंतर 12, 13, 14, 15 दिवसांनी तुम्ही रॅडिक्स आणि 5 किलो 15-30-15 फिनोलेक्स या खताची मात्रा देत आहे. अशा पद्धतीने झेंडू पिकामध्ये असेल, तुमचा मोगरा असेल, तुमचा गुलाब असेल, तुमचा शेवंतीमधल्या दोन्ही तिन्ही जाती असतील, भाग्यश्री व्हाईट असेल, वेगवेगळ्या जाती आहेत, या सगळ्या जातींमध्ये जर अशा पद्धतीने कामकाज केलं तर येणाऱ्या दसरा दिवाळीमध्ये राहिलेल्या, म्हणजे दसरा यायला अजून 15 दिवस बाकी आहे, दिवाळी यायला जवळजवळ एक 40 दिवस बाकी आहे आणि त्या दरम्यान चांगल्या पद्धतीने आपल्याला फुलांचं उत्पादन घेऊन पुढं लग्न सराई चालू होते त्यावेळेस देखील अर्ली लग्नांमध्ये आपला प्लॉट चालू राहिला पाहिजे. त्यासाठी अशा पद्धतीने जर तुम्ही डायरेक्शन ठेवलं तर चांगल्या पद्धतीत फुलांचं उत्पादन तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. फुल पिकामध्ये आपण कळी लागताना कशा पद्धतीने अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन ठेवलं तर जास्तीत जास्त फुलांची संख्या आणि वजन आपल्याला चांगलं मिळेल, या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला. आवडल्यास तो लाईक करा आणि चॅनलला प्रथम आला असाल सबस्क्राईब करून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.